नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच चांगले असाल. मी पण छान आहे. आज तुमच्या लक्षात येईल छान म्हणायचं कारण काय. आज एक प्रेम कविता आपल्या समोर सादर करतोय. कुठेतरी प्रत्येकाला मनात असलेल्या भावना व्यक्त करायच्या असतात आणि आठवायच्या पण असतात. असं समजा की मी आपल्या सगळ्यांच्या भावना मांडण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे क्षण सौख्याचा. सगळ्यांनी अनुभवलेला क्षण मी माझ्या शब्दात, हवं तर माझा अनुभव म्हणा म्हणू शकता तुम्ही, कारण बऱ्याचदा कुठलाही अभिव्यक्ती करणारा कवी असेल, लेखक असेल, तो शंभर टक्के जरी नसला त्याच्यात गुंतलेला तर कुठेतरी ते गुंतलेला असतो. त्याशिवाय त्याला ते जाणीव होत नाही आणि तो लिहू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून प्रत्येक वयात प्रत्येकाने थोडंफार कुठेतरी कधीतरी प्रेम केलेलं असेल आणि त्या प्रेमाच्या आठवणी वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला होत राहतात, आपल्या प्रेमाच्या आठवणी. <laughs> तर सुरुवात अशी कवितेची. तळ्याकाठच्या आठवणी त्या हल्ली पाठलाग असा का करती. तळ्याकाठच्या आठवणी त्या हल्ली पाठलाग असा का करती. उलटून गेलेल्या त्या सांज वेळा, उलटून गेलेल्या त्या सांज वेळा अचानक उगाच पहाटे का स्मरती. तर मला सांगा, काही स्वप्न पडतात ना तुम्हाला? मला तर बाबा पडतात, मला पडतात म्हणून माझ्या शब्दात आले. तुम्ही तुमचा विचार करा, तुम्हाला हे स्वप्न पडलेली असतील आणि त्या सांज वेळा पहाटे पहाटे कधीतरी आठवतात आणि म्हणतात, हो पहाटेची स्वप्न खरी होतात, होतील आणि होऊ द्यात. काय मत आहे तुमचं? होत असतील तर होऊ द्या, एन्जॉय करा. पुढच्या वेळी स्पर्शगंध सहवास त्या वेळेचा, स्पर्शगंध सहवास त्या वेळेचा राहतो रेंगाळत उगाच का भोवती. स्पर्शगंध सहवास त्या वेळेचा राहतो रेंगाळत उगाच का भोवती. हा आपण विचारलेला स्वतःला प्रश्न आहे. त्या ज्या गोष्टी असतात त्या पुन्हा का रेंगाळतात आणि का जाणवतात?
काहीतरी कारण असेल त्याच्या मागे, म्हणून पुढे म्हटलंय, रंगांची उधळण समान भासते जाते गोंधळून म्हणून का मती. रंगांची उधळण समान भासते जाते गोंधळून म्हणून का मती. ते जे रंग आपण उधळले होते त्यावेळेला किंवा अनुभवले होते ते भोवती घुटमळत आहेत आणि म्हणून आपली स्मृती गोंधळून जाते, मती आठवण गोंधळून जाते का? नक्कीच जात असेल, कारण ते वयच तसं होतं, त्या भावना तशा होत्या आणि या गोष्टी होत राहतात. काही नवीन नाही, काही चुकीचं नाही, अयोग्य नाही, सगळं नैसर्गिक आहे. कोणी कबूल करतो, कोणी कबूल करत नाही, कोणी त्याची मजा घेतो, आनंद घेतो, त्याच्यातून सुख शोधतो, कोणी जगाच्या काळजीपोटी, इतरांच्या काळजीपोटी सोडून देतो. या गोष्टी अलिखित सत्य आहेत, त्यात काही मी वेगळं मांडत नाहीये. फक्त मला जाणवलं, मी लिहिलं, तुम्ही ऐकताय, आवडेल तुम्हाला. ठीक आहे, पुढच्या ओळी. खरे खोटे जरी काहीही असले, खरे खोटे जरी काहीही असले तरीही तेही जगण्यास भासही स्फूर्ती. ही जी स्फूर्ती आहे, ही ऊर्जा आहे, असं समजा की तुमचं टॉनिक आहे, जगण्याला बळ देते. नाही ते माणूस आयुष्यात आठवणीशिवाय काय जगतो सांगा? पैसे येतात, पगार येतो, खर्च होतो, संपलं. आठवणी संपत नाहीत. खर्च होतात रोज विचार करून, पण संपत नाहीत. चांगले असो वाईट असो, तर त्याचा आनंद घ्यावा. आणि नक्कीच नैतिकता, इतर काही गोष्टी आहेत त्या पाळून आपलं जीवन चालवावं. पुढच्या वेळी पुनरपी यावे क्षण ते सौख्याचे. बघा आता पुन्हा रिपीट व्हावे आयुष्यात, पुनरपी यावे क्षण ते सौख्याचे. मी तरी म्हणतो असं, ते सुख मला पुन्हा मिळावं. पुनरपी यावे क्षण ते सौख्याचे, चक्रे डोक्यात आताशा का फिरती. आता सांगा, ही चक्र का डोक्यात फिरतात? त्या क्षणाने, त्या गोष्टीने आपल्याला आनंद दिला होता, म्हणून त्याची पुनरावृत्ती होत राहावी, म्हणूनच ती आपल्या डोक्यात फिरतायत, म्हणून त्या गोष्टी आपल्याला आठवत आहेत, म्हणून आपल्या स्वप्नात येत आहेत. त्यासाठीच पहिल्या ओळी, तळ्याकाठच्या आठवणी त्या हल्ली पाठलाग असा का करती. तळ्याकाठच्या आठवणी त्या हल्ली पाठलाग असा का करती. तुम्हाला जर या कवितेमधून तुमचा भूतकाळ गतकाळ जर आठवला, आनंदाचा काळ आठवला, मी आता असं म्हणेन काहींच्या बाबतीत भूतकाळ म्हणेन, पण काहींच्या बाबतीत आनंदाचा काळ म्हणतो मी, तो जर आठवला तर नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि प्रोत्साहन वाढवा. असंच नवीन नवीन काही घेऊन येण्याची स्फूर्ती मिळत राहो. धन्यवाद.